एक FaceTime call, एक लॉजमधला ट्रेस आणि शेवटी नेपाळ बॉर्डरवरून अटकेत आलेला निलेश चव्हाण. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपीचा हा ड्रामॅटिक प्रवास आज आपण उलगडणार आहोत. सोळा मे रोजी वैष्णवी हगवणे यांची आत्महत्या. नऊ महिन्यांच्या बाळाचा ताबा निलेशकडे. त्याच दिवशी मोबाईल घेऊन निलेश घरात दाखल. सुरुवातीला आत्मविश्वास, आपण यात अडकणार नाहीच. फरार होण्याची योजना. वीस मे रोजी निलेशचं नाव चर्चेत आलं. एकवीस तारखेला Pune सोडून तो एका घटस्फोटित मैत्रिणीसह निघाला. खूप साऱ्या रोख रकमेची सोय. कोकण, mumbai, Delhi आणि शेवटी गोरखपूर. तेथून पुढे नेपाळ बॉर्डर ओलांडण्याचा प्रयत्न. पोलिसांची तपास यंत्रणा. पोलिसांकडून निलेशच्या जवळच्या मंडळीची कसून चौकशी. त्यातच समोर आली ती मैत्रीण. तिला काहीच माहिती नव्हती. ती केवळ ट्रिपसाठी गेल्याचं तिचं म्हणणं. मात्र तिच्या मोबाईलवर आलेल्या एका FaceTime कॉलमुळे पोलिसांना मिळाला लोकेशन क्लू. निलेशची शेवटची बस गोरखपूर, तिच्यावरून पुढचा तपास. नेपाळ सीमेवर लॉजमध्ये झोपलेला निलेश पोलिसांच्या तावडीत. त्याला पुण्यात आणून चौकशी सुरू. मैत्रिणीचा काही संबंध नसल्याने तिला सोडवण्यात आलं. एका FaceTime कॉलनं पोलिसांच्या हाती लागला मोठा धागा. निलेश चव्हाणच्या अटकेनं वैष्णवी हगवणे आत्महत्येच्या प्रकरणात नवा टप्पा गाठला आहे. आता पुढे तपास काय वळण घेणार याकडं संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलंय. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.